सामाजिक कार्य हाच संकल्प या ब्रीदवाक्याने प्रेरित डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे हे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते के डी कांबळे, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाळकृष्ण राशीनकर, शंकर शिंदे, प्रवीण कांबळे, अभिमन्यू शिंदे, सिद्धू गुबॅडकर, राजाभाऊ काकडे, मुन्ना कटके, सुधीर बिडबाग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने आणि बुद्धवंदनेने करण्यात आली. त्यानंतर सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, डीके संस्था सातत्याने समाजोपयोगी कार्य करत असून अशा संस्था समाजाचे बळ आहेत. गौतम कसबे यांनी भारतीय जनता पार्टीत काम करताना सामाजिक जाणीव जपली. भविष्यात त्यांना महापालिकेत संधी मिळावी यासाठी प्रयत्न करू, असेही ते म्हणाले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनीही संस्थेच्या कार्याचे कौतुक करताना म्हटले, दशरथ कसबे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात सामाजिक कार्याची नवी दिशा निर्माण झाली आहे. महाराष्ट्रभर त्यांच्या कार्याचा प्रभाव दिसतो. या उपक्रमात उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, दीपक बारशिंगे, संघा बनसोडे, उत्तम कसबे, विकास निकाळजे, सतीश वाघमारे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, अजय कांबळे, सूरज उडाणशिव, लखन कांबळे, सूरज गायकवाड, अरुण तळले, पिंटू शितोळे, बंटी गायकवाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले होते. या रक्तदान शिबिराला सोलापूर ब्लड बँकेचे विशेष सहकार्य लाभले. सामाजिक बांधिलकी जपत रक्तदानासारख्या जीवनदायी उपक्रमातून संस्थेने पुन्हा एकदा सामाजिक कार्य हाच संकल्प या विचारांची प्रचिती दिली.
सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथजी कसबे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजच्या या रक्तदानास उपस्थित असलेले या शिबिरात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय अमोलबाबू शिंदे साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले नेते, आमचे सहकारी मित्र के डी जी कांबळे साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित असलेले आपण सगळे डी के भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी व रक्तदान शिबिरात उपस्थित राहण्यासाठी आलेले सगळे कार्यकर्ते बंधू भगिनी, आज डी के भाऊ आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी सोलापुरात राहत नाही, त्यामुळे आज पुण्यात आहे. सकाळी मला पुण्यातनं फोन आला की डी के भाऊचा वाढदिवस आहे, जायचं आहे. म्हणलं जावं, आपले मित्र आहेत, त्यांनी जाऊन त्यांच्या शुभेच्छा देऊन या. आणि आजच्या या रक्तदानाच्या डी के भाऊनी डी के सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं वर्षभर कार्यक्रम चालू असतात. केवळ आपला आपला वाढदिवस आहे म्हणून रक्तदान शिबिर न ठेवता वर्षभर सातत्यानं रक्तदान शिबिर असू द्या, सामुदायिक विवाह असू द्या, लहान लहान मुलांना शालेय उपयोग उपयोगी जे काही साहित्य वाटप असू द्या, दिवाळी आणि गोरगरिबांना त्यांचं जीवन उपयोगी ज्या दिवाळीसाठी मिळ जे लागते साहित्य त्याचं वाटप असू द्या, रमजान आले की त्याचं कुटुंबासाठी असतं त्यांचं वाटप असू द्या, असं अनेक गोष्टी वर्षभर त्यांनी कार्यक्रम करत असतात. एक सामाजिक समतोलता आणि एवढंच नाही तर ज्या आपण आदर्श मानतो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच मा आपले छत्रपती महा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानतो, या सगळ्या मोठ्या महात्म्यांचा पुरुषांचं ते जयंती सादर करतात. आणि या भागातील या भागात ज्या गोरगरिबाच्या वस्तीमध्ये, ज्या कष्टकरी वस्तीमध्ये जे राहतात त्यांना सातत्यानं मदत करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी असतील त्याच्यामध्ये धावून जाणं हे त्यांनी केलेलं आहे. गौतमजी कसबे आज रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये ते अनेक वर्षापासून काम करत आहेत. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी सातत्यानं आमच्या पाठीमाग राहिलं. आणि भारतीय जनता पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष. जे कोणी चांगलं काम करेल त्याच्या पाठीमाग राहणं, त्याच्या पाठीमाग स्वतःला ताकद देणं, त्याच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही जरूर पार पडू. आत्ताच आपले अमोल बापूजींनी सांगितलं की त्यांना ताकद द्यावं, त्यांना महानगरपालिकेत पाठवावं. ते असं म्हणलं नाही, पण मी म्हणतो आता त्यांनी डायरेक्ट महानगरपालिकेत पाठवावं जरूर, त्याचाही त्याचाही विचार आम्ही शंभर टक्के करणार आहोत. असं नाही की कुणालाही काम करून घेणं आणि हात सोडून देणं असं काम नाही भारतीय जनता पक्षाचं. आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवत असताना अमोल बापूचंही फार मोठं सहकार्य लागणार आहे, तेही आमच्याबरोबर राहणार आहे. आणि आपल्या सगळ्याला पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं आपले दशरथजी कसबे यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द मी
त्यांच्या हा कार्यक्रम आयोजित केला आहे. असे दशरथ भाऊ कसबे, खऱ्या अर्थानं दशरथ भाऊ कसबे यांचं जे काय डिके मागासवर्गीय परिवाराच्या माध्यमातून जे काय सामाजिक काम आहे ती सोलापूर जिल्ह्यात शहरात खऱ्या अर्थानं उल्लेखनीय आणि खूप मोठं काम या मंडळाच्या माध्यमातून होत असतंय. दशरथ भाऊ त्यांच्या काम करण्याची शैली सगळ्या सोलापूर शहरातल्या सगळ्याच सामाजिक चळवळीतल्या सर्व लोकांना माहीत आहे की दोस्तीच्या दुनियेतला राजा म्हणलं तर वावगं होणार नाही, अशा पद्धतीचं नेतृत्व, दिलेला शब्द पाळणार, भले त्याच्यासाठी स्वतःला किती अडचणी आल्या, अशा पद्धतीनं संघर्ष करत करत संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे आमचे दशरथ भाऊ. खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्रामध्ये इकडं तिकडं फिरत असताना जर काही ठराविक लोकांच्या ओळखी सामाजिक असलेल्या तर कुठे मला कोण सांगत असेल तर बरेचदा पुणा असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, खास करून इथले लोक सांगतात की आम्ही दशरथ भाऊंकडे कधीतरी देवदर्शनाला आलं की येत असतो, त्यांचा संपर्क आहे. ते नुसतं सोलापूर.